दांड-रसायनी रस्त्यावरील खोदकामामुळे अपघातात मिळतंय आमंत्रण. दांड आपटा रस्त्यावर महानगर गॅस लाईनच्या कामामुळे रसायनीकर त्रस्त झाले असून या गॅस लाईनच्या कामामुळे ठिकठिकाणी अपघात होण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. दांड-रसायनी रस्त्यावरील मोहपाडा वीज वितरण कार्यालयासमोर, गुरुद्वार रिस आदी ठिकाणी महानगर गॅसच्या लाईनचं काम चालू असून वाहन चालकांना या रस्त्यावरून वाहन चालवताना समस्या निर्माण झाल्यानं अपघाताच्या प्रमाणात वाढ झाली आहे. सायंकाळनंतर बाईकस्वारांचा अपघात होत असल्याचं चित्र दिसत आहे. त्यामुळे अनेकांना गंभीर दुखापती झालेल्या आहेत. तर सेबी वळणावरही रस्त्याच्या मोरीचं काम सुरू आहे. या कामामुळे नुकताच एका तरुणाला आपला जागीच जीव गमवावा लागला होता. तर या कामामुळे सेबीवरून येणारी वाहनं तसेच मोहपाड्याहून चांभारलीकडे जाणारी वाहनं यांना वळण असल्यानं अपघात होत आहेत. सध्या दांड-रसायनी रस्त्याचं डांबरीकरण व रहदारीच्या थांब्याशेजारी काँक्रिटीकरण झाले असले तर महानगर गॅस पाईपलाईनचं संत गतीनं काम आणि सेबी वळणाजवळील मोरीचं काम सुरू असल्यानं या रस्त्यावर अपघाताचं प्रमाण वाढल्याचं दिसून येत आहे. तर रस्त्यालगत गॅस लाईनच्या कामामुळे इतरत्र पडलेल्या मातीमुळे नागरिकांना धुळीचा सामना करावा लागत आहे. महानगर गॅसच्या कामामुळे ठिकठिकाणी खोदून ठेवल्यामुळे रस्त्याची पूर्णतः दुरावस्था झाली आहे. त्यामुळे वाहन चालकांना वाहतूक कोंडी होत असून येथून मार्ग काढणं जिकिरीचं झालंय. त्यामुळे नागरिकांकडून महानगर गॅसबाबत संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.